नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांना लहुजी शक्ती सेना यांच्या वतीने मातंग समाज महाअधिवेशनासाठी खास निमंत्रण. लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य आयोजित मातंग समाज महाअधिवेशन माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि माननीय विष्णुभाऊ कसबे साहेब, संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेशाध्यक्ष माननीय कैलासदादा खंदारे आणि युवा नेते आशिषभाऊ कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेल्या महाअधिवेशनाचे निमंत्रण माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य यांना आणि माननीय बाळासाहेब जाधव, जिल्हाध्यक्ष, लहुजी शक्ती सेना सातारा यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने दिले. यावेळी बाबाराजे यांना कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची विनंती केली असता मंत्री महोदयांनी संघटनेला आणि मातंग समाजाला सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी खेड गटाचे युवा नेते कांतीलाल कांबळे, उपसरपंच खेड, श्रीकांत उर्फ पप्पू कांबळे, शहर प्रमुख, सचिन कांबळे, कार्याध्यक्ष, रामभाऊ पाटोळे, संपर्क प्रमुख, राजेंद्र सप्टे, सातारा तालुका अध्यक्ष, कैलास भिसे, खंडाळा तालुका अध्यक्ष, मोहन खुडे, जावली तालुका अध्यक्ष आणि इतर पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने बाबाराजे यांचा सत्कार माननीय बाळासाहेब जाधव, जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर अधिवेशन पोस्टरचे अनावरण करण्यात आले. यावेळी माननीय बाळासाहेब जाधव, जिल्हाध्यक्ष, लहुजी शक्ती सेना, माननीय सौ अलका बोभाटे मॅडम, जिल्हाध्यक्ष, महिला आघाडी, सदस्य, पंचायत समिती सातारा, माननीय सौ शोभा बाळासाहेब जाधव, सदस्या, पंचायत समिती खंडाळा यांनी आवाहन करताना सांगितले की दशभुजा मैदान, सहकारनगर, पुणे या ठिकाणी 40 वर्षानंतर होणारे ऐतिहासिक असे मातंग समाजाचे महाअधिवेशन आपल्या समाजाच्या विविध मागण्या शासनाकडून मान्य करून घेण्यासाठी आणि आपल्या भावी पिढीसाठी मातंग समाजातील महिला, युवक यांच्या कल्याणासाठी महत्त्वाचे असल्याने मातंग समाजातील सर्वांनी 1 मार्च रोजी या अधिवेशनासाठी आवर्जून उपस्थित राहावे आणि महाअधिवेशन यशस्वी करावे.
आता ती बाईट घे सगळे जवळ जवळ हेच नाही घ्यावं जवळ. आता ती बाईट घे सगळे जवळ जवळ हेच नाही घ्यावं जवळ. आज या ठिकाणी 1 मार्च रोजी दशभुजा मैदान, सहकारनगर, पुणे या ठिकाणी माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब व इतर मंत्री महोदयांच्या उपस्थितीत मातंग समाजाचे महाधिवेशन लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली व प्रदेशाध्यक्ष कैलासदादा खंदारे व युवा नेते आशिषभाऊ कसबे यांच्या मार्गदर्शनानुसार संपन्न होत आहे. खऱ्या अर्थाने मातंग समाजाच्या विविध राहिलेल्या प्रलंबित मागण्या शासनाच्या माध्यमातून मान्य करून घेण्यासाठी, मातंग समाजाच्या भावी पिढीच्या उज्ज्वल अशा भविष्यासाठी हे महाधिवेशन आयोजित केलेलं आहे. या दिवशी सातारा जिल्ह्यातील समस्त मातंग समाजाने कुठलेही पक्ष, पार्टी, गट, तट, संघटना न मानता आपल्या मातंग समाजाच्या भविष्यासाठी, भावी पिढीच्या उज्ज्वल अशा भविष्यासाठी सर्व समाजाने 1 मार्च रोजी लाखोच्या संख्येनं आपल्याला पुणे या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, एवढीच मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय लहुजी, जय अण्णाभाऊ.